श्री गुरुदेव दत्त. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसापूर्वी मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून व शेवट कधी, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करावे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रतांचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे आणि आता या महिन्याची सांगता दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा चार गुरुवार आलेले आहेत, म्हणजेच यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर रोजी, चौथा गुरुवार म्हणजे शेवटचा अठरा डिसेंबर असणार आहे. यावर्षी शेवटचा गुरुवार आपल्याला उद्यापनसुद्धा करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताची सांगता करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, ही पूजा नेमकी कधी मांडावी? तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेस जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी पाच ते सात यावेळी तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेत माता महालक्ष्मी आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी बारा ते चार या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी सुख समाधानी प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीची आगमन आपल्या घरात केले तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. विधिवत शास्त्रोक्त पूजा करे कसे करावे? सर्वप्रथम पूजेची मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्ध जल द्यायचा आणि हातामध्ये जल, फूल, अक्षत घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील इच्छा प्रगट करायची. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घरच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जेथे देवपूजा करतो तेथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यानंतर पाटा ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेला कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यानंतर चांदीचा किंवा तांबा पितळेचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात गंगाजल नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पाणी भरावे. तसेच त्या कलशावर स्वस्तिक काढा. यात पाच आंब्याचे पाने किंवा नागवेलीची पाने किंवा पाच प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पाने त्यात ठेवावी. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का कलशात टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडीवर असेल असे कलशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पानं नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी. आता पूजा कशी करायची ते पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षत अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन. दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फूल अक्षत वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षत, फुले गणपती व लक्ष्मीला लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावे. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ते घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कलशातील डहाळा किंवा पाने वेगळ्या पाच ठिकाणी ठेवावी. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येते आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना, जमलेच नाही तर एक सुवासिनी श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेट भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यासाठी व्रत नियम. आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ, कारण जर आपण या व्रताच्या नियमाचे अगदी व्यवस्थित पालन केले तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेत साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, जसे की सूतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल आणि घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता, तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिव शिव करू नये. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरवारचे व्रत कोण करू शकते? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकते. कुमारिका मुलीपासून हे विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केले जाते. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फल आहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खावीत आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारिक माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात.
आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मांडणींना पूजा मांडणी करून कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला, आरती करायला सांगायचं आणि तुम्ही उपवास करायचा आहे. आणि तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्ये काउंट करू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. पण शेवटी काय तुम्ही तुमच्या गावात शहरात अशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता हा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आम्हाला महालक्ष्मीचं व्रत असतं, मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसे चालेल, फारशी नाही पुसली तर कशी चालेल, पूजा मांडणी करायची असेल मग उपवास कस असतो, केस न धुता उपवास कसा करायचा. बघा, गुरुवारी जर आपण केस धुतले, गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्र आपल्या घरामध्ये येते. आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धनधान्याने आपलं घर भरून राहावं. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं, म्हणजेच बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं, बुधवारीच फरशी वगैरे सगळी पुसून घ्यायची. आणि गुरुवारी काय करायचं, जिथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. व्रतपूजा श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र शांत चित्तेने महात्म्य वाचावे. शांतता एकाग्र असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरीत अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही हे काम करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्या दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचं आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचं, नंतर तो नारळ काढून साईडला ठेवा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना द्या, तुळशीत ओतू नका. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता.
श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेले फूल कुठेही टाकू नये. यामुळे ते फूल पायाखाली येऊन देवीचे अपमान होतो. फुलांचे पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी ही महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन हा उपवास सोडू नये. वाद वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकी कोणतेही सोंग घे घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्याची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी. त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा शुभ शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील चालू शकेल. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंतीची फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फुल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भास भासत नाही, परंतु प्रत्येकाने नशिबात हे सुख नसते. अशा वेळी जिथे केळ्याचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळीचे नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावावा त्या घरात लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी देवीला ला देवी लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपलं अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते. अस्तव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला ते तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्त आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नये. या दिवशी केस कापणे हा सर्व का कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नये असे काही ठिकाणी म्हटले जाते, पण याचं कारण मी तुम्हाला वरती सांगितलेले आहे. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लागते. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. फळ खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावनाने करावे असे आशा आहे. महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मीची व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन महाराज की जय.